पण ह्या गोष्टीवर नाही तर ते भाषणात बोलतात, वैयक्तिक असं मीटिंगमध्ये असं बोलत नाहीत, भाषणात बोलतात. आणि भाषणात बोललेलं किती खरं धरायचं किती खोटं धरायचं ते आपण ठरवायचं.
नाही, बावीस तिकीट, बावीस.
वन मिनिट, नावासकट मिनिट जाहीर केली. बावीस असू दे, चाळीस असू दे, मध्यंतरी दादाने हे पण सांगितलं होतं की ज्या ठिकाणी बेचाळीस उमेदवार निवडून आले, नगरपालिकेचे नगरसेवक निवडून आले, ते भाजपच्या चिन्हावर निवडून आले आणि त्या सीट आमच्या कायमच्या राहतील. त्यासाठी आम्हाला बाकीच्या सीटमध्ये महायुतीमध्ये चर्चा होईल, पण ते बेचाळीस सीट काय आल्या त्या सीटमध्ये हा अधिकार हा भाजपच्याच कॅन्डिडेटचा असणार आहे असं त्यांनी पहिलं पण डिक्लेअर केलं होतं. त्यामुळं बावीस त्यातले बावीस असतील कोण, त्यांचं काही नावं डिक्लेअर केली नाहीत कोणाची. त्यामुळं नावं न डिक्लेअर करतात बेचाळीस सीट म्हणले ते पण त्यावेळी म्हणले होते, त्यामुळे बेचाळीस नावं काय डिक्लेअर केली नव्हती. आज बावीस म्हणले तरी पण नावं डिक्लेअर नाही. पण जे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय सगळे आमचे असतील कार्यकर्ते, जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, तर त्यांचा विचार निश्चित होणार आहे, त्यामुळे दुमत नाहीये. असं नाही की त्यांचा विचार होला केला जाणार नाही. आणि नवीन आलेल्या लोकांना कंडिशनल काय त्यांचं ठरलंय, दादांचं त्यांचं काय ठरलंय त्यावरती ते डिसिजन घेतील. त्यामुळे असं नाहीये. हा हा प्रश्न हा झाला, दादा काय बोलले, दादा बोलले, दादा त्या बेचाळीस बद्दल पण बोलले, काल बावीस बद्दल पण बोलले, त्यामुळे नावागणित कधी बोललेलं नाही. पण हा थोडासा कॉम्प्लिकेशन थोडंसं तिथं झालं, कारण जयश्रीताई पाटील आल्या पक्षामध्ये, वहिनी आल्या, पृथ्वीराज पाट-, पाटील आले पक्षामध्ये, आणि त्यामध्ये त्यांचे जे सवंगडी होते ते त्यांच्या सवंगडीला न्याय द्यायचा ह्या उद्देशानं थोडेसे ते बोललेले आहेत. त्यामुळे असं काही नाहीये. आणि मिरजमध्ये हा भाग आपल्याकडे नाही.